मुदखेड येथे वीर जिवाजी महाले यांच्या तीनशे नव्वदाव्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा संपन्न. मुदखेड शहरातील मोंढा भागात असलेल्या जिवाजी महाले चौक येथे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक वीर जिवाजी महाले यांच्या तीनशे नव्वदाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम वीर जिवाजी महाले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. नाभिक समाज संघटनेच्या वतीने या जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचा नाभिक समाज संघटनेच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना वीर जिवाजी महाले यांच्या अतुलनीय कार्याला उजाळा दिला आणि त्यांच्या शौर्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक प्रतापराव देशमुख चिकाळेकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला नाभिक समाज संघटनेचे ज्येष्ठ सदस्य देवीदास गायकवाड, संघटनेचे तालुका अध्यक्ष गंगाधर कुंचटवाड, तसेच संतोष गायकवाड, गंगाधर गायकवाड, बालाजी शहापुरे, माधव कोंडामंगल, गजानन मुखेडे, दत्ता पिंपळकोठेकर, पांडू गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, ऋषिकेश शिंगारे, शिवाजीराव गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, करण शहापुरे, पांडुरंग मोतेवार, शंकर मोतेवार, साईनाथ जामळवाड, शिवाजीराव गायकवाड, हरेंद्र ठाकूर, बालाजीराव कोडमंगल, शिवाजी गायकवाड, शंकरराव गायकवाड, प्रल्हाद गायकवाड, परमेश्वर गायकवाड, साईनाथ मुगटकर, माधव मंडळेकर, मुकुंदराव गायकवाड यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीर जिवाजी महाले यांच्या शौर्याची गाथा आणि त्यांचे कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावे या उद्देशानं हा सोहळा उत्साहात संपन्न झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी, शिवा माझे की जय, शिवा काशीद की जय, अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, संत सेवालाल महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा.
मध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक जिवाजी महाले होता जीवा म्हणून वाचला शिवा यांची आज तीनशे नव्वदवी जयंती मुदखेड शहरामध्ये आपण या ठिकाणी सार्वजनिक जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमाला सर्व राजकीय पक्षाचे पुढारी या ठिकाणी कार्यक्रमाला आले का त्यांचाही या ठिकाणी आभार केले करण्यात आले आहे. आणि या ठिकाणी सर्व नाभिक समाजाच्या वतीनं जिवाजी महाले यांच्या जयंती या ठिकाणी आपण या जिवाजी महाले चौकामध्ये संपन्न केले आहोत करत आहोत. आणि या, या ठिकाणी जिवाजी महाले यांची जयंती संपन्न झाली मी अशी या ठिकाणी जाहीर करतो.
जयंतीनिमित्त जे कार्यक्रम ठेवला गेला ते अतिशय चांगल्यापैकी आणि अतिसुंदर झाला आणि बऱ्याच संख्यानुसार बरेच जण मुदखेडवासी आले आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सगळ्यांचे धन्यवाद करतो आणि इथंच कार्यक्रम संपला असं सांगून जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जीवा महाराजची जयंती आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस वार गुरुवार या ठिकाणी सर्व कार्तिक कार्यकर्ते आले. सार्वजनिक जीवा महालेचे न्हावी समाज समाजाचे सर्व पुरुष मंडळी सर्वजण इथं आले. जीवा महालेची जयंती साजरी केली.